नमस्कार, MPSC exam मंत्रामध्ये मी स्वप्नील जगदाळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आपण ग्रुप बी आणि सीच्या मेन्ससाठी जो इनिशिएटिव्ह चालू केलेला आहे Maths P2P म्हणून, त्याच्या अनुषंगाने आपण टेलिग्रामवर पाच डेली क्विज आपण टाकतो आणि त्याचा ॲनालिसिस यूट्यूबवर देतो आपण. अशा पद्धतीने आपल्या एक्झामपर्यंत हे चालू राहणार आहे, प्रत्येक टॉपिक वाईज आणि हर एक टाईप आपण ह्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. तर त्याचं ॲनालिसिस पाहूयात आपण. पहिला क्वेश्चन आहे 5 स्टार 4 स्टार, ही काहीतरी एक संख्या आहे आणि त्याच्यामध्ये जे स्टार आहेत म्हणजे 5 नंतर इथे कोणता तरी आकडा आहे, नंतर 4 नंतर इथे सेम आकडा आहे, समान अंक आहे, तर त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती सांगितला आहे 297. तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? इथे सोल्युशन करायची गरज नसते बिलकुल, कारण ट्रिक्स असतात त्या जर माहीत असल्या तर लगेच आपल्याला क्वेश्चन सोडवता येतो, कारण एक्झाममध्ये 22 क्वेश्चन असतात मेन्सला, एवढा वेळ नसतो आपल्याला, त्याच्यामुळे ह्या ट्रिक्स छोट्या छोट्या त्या माहीत असणं गरजेचं असतं. आणि आता आयोगाचा पॅटर्न पाहता 23 पासनं बेसिक कन्सेप्टवर जास्त विचारलं जातंय. आता इथे काय करायचं, जो फरक असतो ना त्या फरकाचा जो पहिला आकडा असतो, अंक असतो, त्याच्या पुढचा म्हणजे 2च्या पुढे 3, तर ह्या स्टारच्या जागी 3 असणार आहे, समान अंक, म्हणजे उत्तर किती येणार आहे ऑप्शन नंबर 4. अशा पद्धतीने आपल्याला ट्रिक्स माहीत करून घ्यायचे, इथे सोल्युशन करण्याची गरज नाहीये. ओके, तर आकडा इथे जर 4 असला असतं तर इथे 5 आला असता त्याच्या स्टारच्या जागी, आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने प्रश्न दिसला की लगेच टिक मार्क करायचा आणि पुढे जायचं. आता आपण मेन्सला पाहिलं बऱ्याच ठिकाणी त्रिकोण, साधा प्रश्न होता, त्रिकोणांची संख्या मोजायची होती आणि बहुतांश जणांना ते माहीतच नव्हतं, काही करायचं नव्हतं, आकडे टाकायची होती आणि बेरीज करायची होती, त्याच्यामुळे तो प्रश्न सुटला नाही बहुतांश जणांना. बीला पण आलता, सीला पण आलता, त्याच्यामुळे PYQ पण अतिशय महत्त्वाचे असतात. तर ह्याचं उत्तर आलंय 3, ऑप्शन नंबर 4. ओके, फरकाचा जो पहिला अंक असतो त्याच्या पुढचा आकडा घ्यायचा असतो. पुढे जाऊयात आपण. आता इथे एक लक्ष द्यायचे, 597 गुणिले 597 वजा 103 गुणिले 103, म्हणजे मी जर इथे ए ला 597 म्हटलं आणि बी ला 103 म्हटलं अशा पद्धतीने, मग इथे काय पाहायचंय, ए स्क्वेअर डबल आहे त्याच्यामुळे ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर. आता आपल्याला हा फॉर्म्युला ज्याला माहीत असेल, इथे स्क्वेअर ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर, त्याला लगेच उत्तर सुटेल. पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी, सगळे फॉर्म्युले पाठच करायचेत आपल्याला, हे 100% येतात सिम्प्लिफिकेशन मध्ये सरळ रूपमध्ये. ए अधिक बी ए वजा बी, कशाचं ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर. आता जे काही व्हॅल्यूज असतील त्या पुटअप करूयात आपण इथे.
व्हॅल्यूज पुटअप करायचे आहेत. 597 अधिक 103 पहिल्या कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये 597 वजा 103. ओके, बरोबर. आता 597 अधिक 103 तोंडातोंडीच करायची, इथे काही करायची गरज नाही. 597 अधिक 100 697 आणि ते 3 700 गुणुले 597 वजा 103 हे तोंडातोंडी करायचे, सोडत बसायचं नाहीये, ते गरज पण नाही. 597 मधनं 100 गेले 497, अजून 3 मायनस केले 494. नाहीतर मग आपलं गरीबागत करत राहायचं. 7 3 गेले 4, 9 0 गेले 9, 5 1 गेले 4, सोपं जाईल ते. आता इथे 2 0 आहे तसे, 4 गुणुले 7, 7 चौक 28, हातचाला 2, 7 गुणुले 9, 9 7 63 आणि 2 65, हातचाला 6, 7 चौक 28, 28 आणि 6 34. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, 3,45,800. कुठे दिसतोय ऑप्शन मध्ये? 3,45,800, ऑप्शन नंबर 1. तर अशा पद्धतीने ते सोल्युशन करायचं होतं. ओके, पुढचा पाहूयात क्वेश्चन. आता मागचा जो ग्रुप बी चा पेपर होता मेन्सचा, मला वाटतं 29 जून समथिंग तारीख होती त्याची, 29 मे का जून, तर त्याच्यामध्ये सेम असाच क्वेश्चन आलता आणि ते आपल्याला सोडवायचं होतं. तर इथे लक्षात येते आपल्याला 7 अधिक 2 वजा 8 अधिक 7 वजा 2 वजा 8 अशा प्रकारे किती पद आहेत? 35 पद आहेत, म्हणजे 35 संख्या आहे अशा प्रकारचा जो पुढचा जी सिक्वेन्स आहे. तर त्यांची बेरीज किती? इथे एक बारकाईने लक्ष दिले तर आपल्या लक्षात आलं असेल हीच पदं रिपीट होत आहेत. 7 अधिक 2 वजा 8 ही पदं पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत. परत 7 अधिक 2 वजा 8 अशा पद्धतीने ही कुठपर्यंत जाणार आहेत? 35 पदं होणार आहेत. म्हणजे 3 पदं ही 35 3 3 3च्या फॉर्मॅटने जाणार आहेत. आता आपल्या लक्षात येतंय 7 अधिक 2 9 वजा 8 1 येते, ह्याचं पण काय येणार आहे? 1 येणार आहे. परंतु पदं किती झाली? 3 आणि 3 6 पदं झाली. म्हणजे 3 गुणिले 3 गुणिले 35 भागिले 3 केलं तर काय येते? 33 येते. म्हणजे 33 पदांची बेरीज 3चं 1 1 1 म्हणजे ही 33 येणार आहे. 33 पदांची 35 भागिले 3, बरं सॉरी 35 भागिले 3 11चा भाग जातोय, 33 पर्यंत भाग जातोय, म्हणजे 1 1 1 हे 11 होणार आहेत. बरोबर. 3 पदांची ह्यांची जे काय असेल ते 1 येणार आहे, म्हणजे 11 त्रिक 33, 33 पर्यंत 11 बेरीज येणार आहे. नंतर त्याच्या पुढचं पद काय येणार आहे? अधिक 7.
त्याच्या पुढचं पद येणार आहे अधिक 7 आणि त्याच्या पुढचं पद येणार आहे अधिक 2, म्हणजे 11 त्रिक 33, हे 34वं पद आणि हे 35वं पद. 11 अधिक 7 18, 18 अधिक 2 20. सेम क्वेश्चन आलता असा मेन्सला, त्याच्यामुळे ह्याचं उत्तर किती येते इथे 20 येते. अशा पद्धतीने ते सिक्वेन्स चेक करायचा आणि सोडवायचे. 20 त्याचं उत्तर आहे ते ऑप्शन नंबर 1. पुढचा क्वेश्चन पाहूयात आपण. हां, नैसर्गिक संख्यांच्या म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज असेल, त्याच्यानंतर त्यांच्या वर्गांची बेरीज असेल, घनांची बेरीज असेल, याच्यावर 100% हमखास एखाद दुसरा क्वेश्चन पडतो. त्याच्यामुळे ते जे काही फॉर्म्युले, 2-3च फॉर्म्युले ते पाठच करायचे. आता इथे घनांची बेरीज आहे, 1 पासून 11 पर्यंतच्या घनांची बेरीज विचारलेली आहे. त्याच्यासाठी दुसरा तिसरा काही ऑप्शन नाहीये. तुम्ही ऑप्शन इथे काय करतो आपण की काहीतरी इथले हे ते कधीतरी बरोबर येतं, पण प्रॉपर करा त्याचं. 2-3च फॉर्म्युले. आता इथे जर 1 पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज असली तर काय करणार, n into n plus 1 divided by 2 झाला हा फॉर्म्युला. म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 4 म्हणजे n पर्यंत. आता त्यांच्या वर्गांची बेरीज असली, 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, ह्याच्यावर आलता क्वेश्चन. बुद्धिबळ होतं का, बुद्धिबळाच्या पटावरील किती चौरस असतील, 1 पासून 8 पर्यंतच्या वर्गांची बेरीज करायची होती. 204 उत्तर आलं होतं. 2023 ला प्रीला क्वेश्चन आला होता, पण हे माहीतच नव्हतं हे काय करायचं होतं ते. तर हे वर्ग जर असेल n पर्यंत तर काय आता n into n plus 1 twice n plus 1 divided by 6 वर्गांची असेल. आणि आपला प्रश्न आहे घनांवर, घनांची जर बेरीज असेल 1चा घन 2चा घन असं n पर्यंत, तर हा जो फॉर्म्युला आहे पहिला n into n plus 1 divided by 2 आहे, तसं ह्याला सगळ्याला ब्रॅकेट करायचा आणि त्याचा वर्ग करायचा, बस तेवढंच होतं, दुसरं काही नव्हतं. लक्षात येते? फॉर्म्युला नीट लक्षात ठेवायचं. 1 पासून सुरू होणारं फक्त वर्ग घन काही नाहीये. क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज n into n plus 1 divided by 2, वर्गांची असली n into n plus 1 दुसऱ्या कंसामध्ये twice n plus 1 divided by 6. आणि हे घन आहे ना, हे जे काय ह्याला कंस करायचं आणि त्याचा वर्ग करायचा. मग आपल्याला इथे हा तिसरा फॉर्म्युला यूज करायचा, लक्षात ठेवायचे. म्हणजे कोणता, n into n plus 1 divided by 2 whole bracket square. Okay, आता इथे n म्हणजे किती आहे 11, परंतु इथे 1 पासून सुरू झालं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. n किती आहे इथे 11, n is equal to 11 आहे. मग लिहिलं इथे 11, 11 अधिक 1 भागिले 2 आणि ह्या सगळ्याचा वर्ग.
11 आणि हे 11 अधिक 1 12 भागिले 2 त्याचा वर्ग. इथे जिथे जिथे जाते सोपं होते तिथे करायचं. बे एक के बे, बे सक 12 म्हणजे 66चा वर्ग. आता हे 66 गुणुले 66 करत नका बसू, येणार आहे ते सगळ्यांनाच येतं सोडवता, पण तिथे आपल्याला जो काही सेन्स असतो ज्याला आपण बोललं जातो पेपरमध्ये, ते काय करायचं इथे. आता आपल्याला 65 असेल, 65चा वर्ग काढायचा असेल तर काय करायला लागतो, जिथं एकक स्थानी 5 असतो तर त्याचा वर्ग किती येतो 25 लिहिला, आणि त्याच्या पुढचा जो अंक आहे इथे 6 आहे, 6च्या पुढे 7, 6 गुणुले 7 42, म्हणजे 65चा वर्ग किती येणार आहे 42 25. आपल्याला विचारलाय 66चा, मग साहजिकच आहे 42 25च्या पुढे येणार आहे, मग 42 25च्या लगेच पुढे येणारा कोणता आहे, हा 56 56 तर लय दूर आहे, 42 नंतर 43 56 हा सगळ्यात जवळचा आहे, आणि हा 45 तर अजून पुढे जाणार आहे, हा पण क्लोज करा, हा 43 56 लगेच क्विकली ते आन्सर टाकून द्यायचं लगेच क्विकली. आणि जर करायचंच म्हटलं तर करून पहा इथे 66 गुणुले 66, वेळ वाचवायचा असेल तर असं सोडवा. ओके, त्याच्यासाठी ही पण ट्रिक्स माहीत पाहिजे. एकक स्थानी 5 असेल त्याचा वर्ग लिहायचा, त्याच्या पुढचा जो आकडा आहे तो आकडा आणि त्याच्या पुढचा आकडा त्याचा गुणाकार 6च्या पुढे 7 आहे 42, मग आपल्याला एक अंदाज बांधता येतो. ह्या ट्रिक्स महत्वाच्या ठरतात. इथे करून पाहा, 6 6 36 3, 6 6 36, 36 आणि 3 किती होणार आहे 39, इथे 0. आता परत 6ने गुणायचे म्हटल्यानंतर आहे तेच येणार, सेम येणार आहे 396, इथे 6 9 आणि 6 किती येणार आहे 15, हातचाला 1 9 1 10 3 13, हातचाला 1 43 56 आलं का 43 56 बस, आणि अंदाजे पण तेच आलं. ओके, पुढचं पाहूयात आपण. आता अशा पद्धतीचा एक क्वेश्चन विचारला जातो की मुलांच्या एका गटात 58 मुलं आहेत, एकूण मुलं किती आहेत आपल्याकडे 58 एकूण. 30 मुलं चहा घेतात, ओके टी म्हणजे चहा 30, पण कॉफी घेत नाहीत, आणि 32 मुलं कॉफी घेतात 32 पण चहा घेत नाहीत. जर कोणतेही एकच पेय पित असतील तर किती मुले चहा पितात? आता हा प्रश्न आहे ना, ज्याला समजलं त्याला लगेच उत्तर येतं, पण हा प्रश्न समजायला आपण काय करतो, आता ठीक आहे इथे किती होणार आहे 62 आणि एकूण तर मुले आहेत 58, म्हणजे हे वरचे जे आहेत ते चहा पण पितात आणि कॉफी पण पितात, ते 14 आहेत ते लगेच लक्षात यायला पाहिजे आपल्याला. आपल्याला विचारलंय काय की 30 मुलं चहा घेतात ठीक आहे, कॉफी घेत नाहीयेत, आणि 32 मुलं कॉफी घेतात पण चहा घेत नाहीत, जर कोणते एकच पेय असतील तर किती मुलं चहा पितात? इथे 58 एकूण मुलं आहेत, आपल्याला 30 मुलं चहा घेत आहेत पण 32 मुलं कॉफी घेत आहेत, मग 58 वजा 32 केलं तर 8तनं 2 गेले 6, 5तनं 3 गेले 2, 26 जे असतात ना आहेत ना, तर ते 26 मुलं कॉफी घेतात, चहा घेतात. उत्तर ऑप्शन नंबर 2. हे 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 कळायला थोडं अवघड जातं, कारण का माहिती आहे का, कसं कशा पद्धतीने आपल्याला काय विचारले की फक्त बाबा चहा घेणारे 30 आणि फक्त कॉफी घेणारे 32, असा हा फक्त एक शब्द कुठे वापरलाय का? आपल्या लक्षात एकच असते की टी 30 कॉफी 32, मग कशातनं काय मायनस करायचं हे लक्षात घ्यायचं. इथे फक्त हा शब्द वापरलाय का? नाही, ओनली टी ओनली कॉफी असं काहीच नाही. हे कन्फ्यूज करण्यासाठी अशा पद्धतीची थोडी वाक्यरचना असते. तर हे जे काय एकूण मुलं आहेत त्याच्यातनं कॉफी घेणारे मायनस करायचे, मग आपल्याला चहा घेणारे येतील. ओके, बस एवढंच करायचं होतं. 36 त्याचं उत्तर आहे. ओके.